जावळी येथे मोफत सामुदायिक आरोग्य शिबीर. सामुदायिक आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. जावळी ग्रामपंचायत हद्दीत अनेक दुर्गम आणि डोंगराळ भागात आदिवासी वाड्या असल्याने या भागातील नागरिकांना आरोग्य शिबिराचा लाभ मिळावा या उद्देशाने ग्रामपंचायतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग यांच्या वतीने सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन जावळी येथे केले होते. या शिबिरात विविध मोफत तपासण्या आणि मोफत औषध उपचार करण्यात आले. ग्रामपंचायत हद्दीतील 101 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये डॉक्टर करण वाघमारे, दंतचिकित्सक डॉक्टर राऊत, डॉक्टर हिना सचदेवा, मयूर पाटील, रोशना दळवी यांनी उपस्थित राहून रुग्णांची तपासणी करून औषध उपचार केले. यावेळी शरद जाधव, रोहिदास जाधव, डॉक्टर अनुप सकपाळ, आरोग्य सेवक भाग्यश्री म्हात्रे, अलंकार थवई, ग्रामसेवक जान्हवी म्हात्रे, ज्ञानेश्वर कदम आदी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.